Welcome back to our new vlog. आणि सकाळची सुरुवात झालेली आहे भांडी पडण्यापासून. रात्रीची भांडी धुवून ठेवली होती तर सकाळी लावत होती, तर मग असं काही ना काहीतरी माझ्याकडून पडतच असतं. आणि ना आता असं झालं आहे, मला खाली वाकता येत नाही आहे ना, तर कोणतीही गोष्ट ना मुद्दाम ती खाली पडते, जेणेकरून की मी वाकावं आणि तिला उचलावं. असं खूप टाईम झाला माझ्या बाबतीत घडते. पण कधी कधी मी वाकते, उचलते, जर कोणी अवेलेबल घरात नसेल तर, नाही तर मग अवनी आहेच करायला. असंच चालू आहे माझं आता सध्या तरी रुटीन. आणि अवनीची शाळा आहे 1 वाजताची, तर मग माझी खूप गडबड चालू आहे. उशिरा उठलं ना की मग हे असं होतं, रात्रभर एकतर झोप लागत नाही, त्यामुळे मग सकाळी मला अजिबात उठूशी वाटत नाही. आणि मग उशिरा उठल्यानंतर हे अशी गडबड चालू होते. पटापट पटापट कुकर लावून घेतला, कारण एकची शाळा आहे, त्यामुळे एका साईडला कुकर लावला, एका साईडला पाणी तापत ठेवलं, मध्ये चहा ठेवली, कारण चहा वगैरे घेतल्याशिवाय पुढचं काहीही कामं माझ्याने होणार नाहीत. कारण सकाळचा नाश्ता कधीतरीच मी करत असते, नाहीतर मग आपलं हे सटरफटर खाणं चालूच असतं त्यामुळे. आणि त्यानंतर मग बाहेरचा सगळा पसारा उरकून घेतला, कारण अक्षय गेला होता सलूनमध्ये आणि मग हा सगळा पसारा उचलायचा होता अंथरुणांचा, तर ते सगळी पहिली आवराआवर करून घेतली, कारण का मला कचरा वगैरे ह्या सगळ्याच गोष्टी असतात सकाळच्या काढायच्या, तर मग ते करावंच लागतं कंपल्सरी. त्यानंतर मग नाश्ता करायला बसलो.
सो आम्ही आता नाश्ता करायला बसलोय. नाश्ता म्हणजे काय आमचा पार्ले, टोस्ट आणि चहा. अवनीला बसायला खुर्ची नाही, एकच खुर्ची आहे आमच्याकडे, म्हणून अवनी उभी राहून खाते ना. अवनी खूप भूक लागली आता, पोट वगैरे भरली, तोंड वगैरे धुतलं आणि आता खाऊन घेते. आणि सगळ्यात म्हणजे खूप उशीर झाला, आज एकची शाळा आहे. जा ना पाणी घेऊन ये अवनी. सो आता बनवणार आहे मी बेसनचा पोळा. त्यासाठी आता हे बॅटर तयार केलं आहे आणि आता कुकरमध्ये आता डाळ आहे तर ती काढते, तिला फोडणी देते. त्यानंतर बेसनाचा पोळा बनवायला टाकते आणि हिला जेवायला देते पहिले, कारण की हिची 1 वाजताची स्कूल आहे, तर त्याच्या आधी सगळं झालं पाहिजे पटापट.
सो आता इकडे पाणी वगैरे तापून झालं होतं आणि आता मी जेवण बनवायची तयारी सुरू केली होती. फटाफट करायचं होतं, कारण गुरुवार होता तर व्हेजच जेवण होतं त्यामुळे. आणि मग अवनीला पण जायची घाई होती तिची, सो पटापट डाळीला सगळ्यात पहिले फोडणी दिली, त्यानंतर मग भाजी वगैरे करून घेतली. आणि मग नंतर काय बाकीची सगळी घरातली कामं आपली ॲज युजल असतातच. आता प्रत्येकाची डाळीची फोडणी वेगळी असेल, कारण का प्रत्येकाच्या हाताची चव पण वेगळी असते आणि करण्याची पद्धत पण वेगळी असते. मी आपली जशी मला येते तशी मी करत असते, कारण मला स्टार्टिंगला एवढं जेवण येत नव्हतं, पण आता मी ऑलमोस्ट सगळं करते घरामध्ये. एकदा म्हणतात ना की आपल्या अंगावरती पडलं तर आपल्याला करावंच लागतं. तर मग आता मी ऑलमोस्ट सगळं शिकले, जसं की मला वडे वगैरे पण पहिले येत नव्हते करता, तर ते सुद्धा आता मला येतात. मटण, चिकन ह्या सगळ्या गोष्टी आता छान वाटतात करायला आणि पटापट होतात सुद्धा. पहिले खूप कंटाळा करायची या सगळ्या गोष्टींचा, पण नाही, आता होतात सगळ्या. त्यानंतर मग बेसनाचा पोळा इथे करायला घेतला, कारण भाजी आता काय करू पटकन, त्याच्यामुळे म्हटलं चल बेसनचा पोळाच करते, कारण तो आम्ही तिघंही खातो, तिघांनाही आवडतो. अवनीला ना एवढा नाही आवडत, अवनी आणि अक्षयला, पण ते आता काही ऑप्शन नसलं तर खातात.
गाईज, आता मी रेडी झाले स्कूलसाठी. मी आता अशी केस बांधते.
आम्ही बघा काय खातो, पेप्सी कोले, जे आम्ही लहान असण्यापासून, म्हणजे त्याच्या आधीपासून पण असतील माहिती नाही, पण एक तेव्हा तर खूप खायचो लहान असताना. आणि आता तिला त्या दिवशी मला दिसले, त्याला म्हणलं अवनी आण गं, तर आता चव सुटली, रोज एक तरी खाल्ला तर बरं वाटतं. आणि गरमी पण तेवढीच वाढली आहे, त्यामुळे हिच्या मॅडमच्या वेण्या बघा चालली आता शाळेमध्ये, 5ला सुटेल. तर घेतला टिफिन आणि बॉटल टाकली पाण्याची. चल जा आता पटकन. सारखं आईस्क्रीम असे सगळं खायला पाहिजे आणि मग होते सर्दी, मग बसते रडत घरामध्ये. चल आता मी पण मेंदूवडा आणायला सांगितलेला, तर तो खाऊन घेतला. आता बाकीचं सगळं आवरते, घरातलं आंघोळ वगैरे करते, फ्रेश होते. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे दिवाबत्ती करते. सगळं मला साफ करायचं. लास्ट गुरुवारी केलं नाही, कारण लास्ट गुरुवारी मला बरं नव्हतं, लूज मोशन होत होते, त्याच्यामुळे लास्ट गुरुवारी केलं नाही. तर ह्या गुरुवारी करायचं प्रॉपर मला, म्हणजे हार वगैरे पण आणायचे, तर ते अक्षय त्याला सांगावं लागेल मला, कारण तो पण एकटाच आहे सलूनमध्ये, त्याच्यामुळे त्याला पण निघणं भेटत नाही. तर बघू आता कसं काय, जसं जमेल तसं करायचा प्रयत्न करते आता. चला अवनी आवर पटापट. असं सगळं देवारा खराब झाला आहे, स्वामींचं पण आहे बघा, असं सगळं धूळ बसली आहे. तर सगळं आता मला साफ करायचं आहे, तर मी आता पटापट साफ करून घेते आधी.
देवारा वगैरे मस्तपैकी छान साफ केला, देव वगैरे छान धुतले. त्यानंतर मग स्वामींना आंघोळ घातली आणि मग आता स्वामींची तयारी करते छानपैकी, गंध लावण्यापासून त्या सगळ्याच गोष्टी असतात. आणि हे करताना मला खूप बरं वाटतं आणि खूप छान म्हणजे असं मज्जा वाटते की इतकं छान आपल्याला करायला भेटतंय. मागच्या गुरुवारी केलं नाही तर मला सारखं मनाला हुरहुर लागली होती की गुरुवार होता, स्वामींना आंघोळ नाही घातली, देवारा साफ नाही केला, खूप असं हुरहुर लागून राहिली होती. पण ह्या गुरुवारी म्हटलं नाही करायचंच आहे काही पण करून. तर मग कारण का नंतर मग प्रेग्नन्सीच्या टायमाला मला भेटेल नाही भेटेल करायला माहिती नाही. तर मग खूप दिवस म्हणजे एक आठवडा जरी आपण नाही ना देव वगैरे व्यवस्थित साफ केले किंवा देवार, तर खूप घाण होऊन जातं सगळं तिकडे. त्याच्यामुळे बत्ती लावताना पण खूप असं विचित्रच वाटतं एकदम असं. त्यामुळे आणि इथे सगळं धुवून ठेवलं होतं आणि मग छानपैकी अशी बत्ती लावली. आणि आता इकडे माझा देवारा रेडी झालेला आहे छान असा. आणि हळदी कुंकू वगैरे सगळं लावून झालं आणि हार वगैरे लावायचे होते पण ते मी आणले नव्हते, आणल्यावरती मग लावून झाले तिथे. आणि संध्याकाळी मग पारायणला बसली होती मी.
माझ्या परीने जसं होतं तसं मी करायचा प्रयत्न करत असते, कारण आता 31 तारखेला स्वामींचा प्रकट दिन आहे, तर 21 दिवसाची पोथी वाचायची आहे मला. तर मग मी ट्राय करते की होईल माझ्या म्हणजे माझ्यानी. तर मग आता मी एक एक अध्याय रोज वाचत असते जसं मला
पाहता महासिद्ध समजला.
नीट केली पटकन. मी खूप बकवास दिसत होते मी. स्वतः मी निघत आहोत भाविका माऊकडे, कारण की तिने जेवायला बोलवलंय आम्हाला, म्हणून स्वतः मी निघतो. तर आम्ही
सो आता आम्ही मावशीकडे चाललो आहे जेवायला. तिच्याकडे आज पुरणपोळी आहे, तर ती मला फार आवडते. तिला माहिती, म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे ऑलमोस्ट की पुरणपोळी मला फार आवडते. तर तिच्याकडे आता आम्हाला जेवण आहे. तर मी आणि अवनी आता जातो आहे. अक्षय बोलला मी थोड्या वेळाने येतो सलून बंद झाल्यानंतर. तर बघू आता तो कधी येतोय, पण आम्ही आता पुढे जातो आहे आणि ॲक्च्युली त्यालाच घेऊन जाणार आहे. पण बघू, जर कस्टमर नसेल तर त्याला बोलते चल, कारण का परत ती रिक्षा बघा आणि खूप टाईम जातो त्याच्यामध्ये. सो आता आम्ही निघतो आणि तिकडे गेल्यावरती तुम्हाला कुकीला भेटवतो.
कुकी
लय आगाव पोरगी ती, आगाव पोरगी.
अरे जोरात मी थोडीशी म्हणजे परी माझी फ्रेंड आहे तिकडे, तिच्याकडे गेली म्हणजे पाठी पाठी रडत आली.
अवनी दीदी, अवनी दीदी करत असते तिला. सो आता तिकडे जातोय आम्ही, तिकडे गेल्यावरती भेटतो. आता आम्ही त्यांच्या घरी पोहोचलोय, पण ती लोकं गेलेत खाली पूजा करायला. आणि प्रेग्नेन्सीमुळे मी पूजा नाही करू शकत असं म्हणजे मला सांगितलं की जायचं नाही तिथे, लांबूनच पाय पडायचं. तर मी लांबून पाया वगैरे पडली आणि आता ती कुकी वगैरे पण सगळी खाली गेली. आणि इकडे आल्या आल्या अवनीचा मोबाईल बघणं चालू झालेलं आहे आणि पुरणपोळी खायची आहे बेस्ट. तर भूक पण आता लागली, तर त्यांची पूजा वगैरे झाली तर त्याच्यानंतर मग आम्ही जेवायला बसू.
ए, तुझ्याकडे एकच आहे. हे बघ. हे बघ, माझ्याकडे बघ चार चार आहे. खूप बलून्स आहे.
हे पडलं तर पाणी पाणी होईल सगळं साईडला.
माझे. हे बघ माझ्याकडे किती आहे.
माझं आहे म्हणते अवनी.
माझे. बापरे.
नाही, अवनी दीदीचं आहे, अवनी दीदीचं आहे ते दे अवनी दीदीला.
माझं आहे, माझं.
अवनी दीदीला दे ते. सो घरी आता आलेलो आहोत, म्हणजे मी घरी आली आहे. अक्षय आणि अवनी गणेशवाडीत गेले तिकडे होळी पेटवायला, म्हणजे होळीची पूजा करायला. तो गणेशवाडीत राहतो तर तो दरवर्षी जातो नारळ टाकायला होळीमध्ये. ते दोघंजण तिकडे गेलेत, मला अलाउड नाही. तर मग मी घरी आली, कारण आता ग्रहण पण चालू होणार आहे 14 तारखेचं 12 नंतर.
तर मग म्हणजे 12 नंतर 14 तारीख लागणार आहे, तर ते ग्रहणाचं टायमिंग दुसरं आहे, पण तरी पण तो बोलला की 12च्या आत घरी जा. मला घरी सोडली. आणि जेवणाचा व्हिडिओ, पुरणपोळी होती, बटाट्याची भाजी होती, डाळ भात होता, पण त्याची व्हिडिओज काढायची मी विसरली, कारण का पोरांचा एवढा गोंधळ चालू होता, वेदू, कुकी, अवनीचा, त्याच्यामुळे ते सगळं राहूनच गेलं. जेवण खूप छान, पुरणपोळी पण खूप छान झाली होती. मी दोनच खाल्ल्या, जास्त नाही खाल्ल्या, कारण का मला भीती वाटत होती की परत ते पोटात गरम पडलं तर लास्ट टाईम मला जो त्रास झाला तो मला परत नव्हता हे करून द्यायचा, म्हणून मी दोनच खाल्ल्या पुरणपोळ्या. आणि खूप छान झालेलं जेवण पण खूप छान झालेलं. जेवलो वगैरे, थोडा वेळ बसलो, गप्पा मारल्या आणि मग घरी आलो. तर हा छोटासा व्हिडिओ होता. प्लीज व्हिडिओ कंटिन्यू बघा, पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि जर आवडला असेल तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सो भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि हॅपी होळी. तुम्हाला सगळ्यांना होळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. So bye, good night.